खूप छान आहे, गावरान लसूण आहे तो.
हा.
काय घ्यायचं सातवाला?
कोणता? हा का? हा, मग हाच घेऊन घेऊ ना.
हा,
राहू द्या. हा घेऊया 60वाला.
60ला पाव आहे.
60ला पावशेर आहे.
निवडू.
हा 50ला आहे, 40ला आहे.
हा नाही देणार तुम्ही निवडून का?
भाव नसतो बाबड्या एवढा. योग्य भाव, चांगला माल बरं ना.
ले.
आणि द्या.
कोणता घेतोय?
हा 50वाला, 50वाला अर्धा करून टाकू मग.
हं?
एकदा घेऊन टाक अर्धा.
हं.
परत परत परत
नाही, 2 महिने. कळालं बरं का तुला? मी म्हणते तुला नाही कळालं तर मग बरंच आहे. मी म्हणले दोन दोन.
1 किलो द्या.
बरं, किती देऊ तुला? 2.5 देऊ ना?
1 किलो, 1 किलो
एकच सव्वा देते ना, 50चे.
हा 50.
150 होऊन जाते. या 10च्या नोटांचे जरा वांदे. नोटा आहे पण त्या फाटक्या.
माझ्याकडे ऑनलाईनच आहे.
तर आम्ही घेतोय भेळ आणि
काय ते काय घ्यायचं?
भेळवाले.
अर्धा काय काय घ्यायचं? बस काय रे बस. हां,
काय
रेडीमेड आहे का?
काय घेऊ राहिला?
रेडीमेड आहे का?
हो, हिरोंना पाहिजे बिचार कांदा टाकायला.
कितीला आहे? काय पाहिजे तुला? हे काय
अनिला तर काही दिसलं तर लगेच घ्यायला तयार राहते ती.
तुला? बलून पाहिजे ना? फुगा पाहिजे ना बलून? ते आहे काय? हे किती झाले टोटल? याचं पडतात एक दे ना तू 30 वाला.
म्हणून सांगत होती मी नको घेऊ म्हणून.
कुठे गेली ती?
नको घेऊ कुचो कुचो.
काय ग?
तुला इथं केळी दिसून नाही राहिली का?
केली नको दिसून राहिली ना.
केळी नको दिसून राहिली.
चमचिम चमचिम.
काय चमचिन चमचिन काय खाते हे असं चमचिन चमचिन?
चमचिम.
बाहेरचं नाही खायचं म्हटलंय ना, ते उपासाला घेतलं होतं ना मम्मी.
ना डॉक्टर म्हणले भाजी खायचं आहे, खोटं खोटं नाही बोलते मी.
डॉक्टर म्हटले तिला बाहेरचं खायचंय.
हा का?
झालं का निवडून?
आता निवडायला बसली ना कुठं.
हा का?
घे बस.
दे ना ग. तू निवडायला बसून गेली.
मग काय करू आता, स्वयंपाकच करायचा आहे मग.
अरे, मला भूक लागली आणि तर खाऊन राहिली मस्तपैकी छान छान.
केली दे.
आणि मम्मी काय खाल्लं काय माहीत, बसली भाजी निवडायला.
चिवडा दे.
कसली भाजी आणली?
झरक लांब भाजी.
हा का? हे काय तांदळाची भाजी का म्हणतात काय काहीतरी म्हणतात, तांदळाची भाजी काहीतरी म्हणतात त्याला.
काय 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 म्हणतात?
हां, मराठीमध्ये तांदळाची भाजी असं काहीतरी म्हणतात.
मलाच माहिती नाही का मराठीत काय सांगतात कसं.
हे गाजर आहे, गाजर खाय. आणि ते ते बसली ती काहीतरी घेऊन.
गाजर ते नाही खाणार ती.
काय, चला ठीक आहे, आता धुवून घेऊ मस्तपैकी छान छान. अजून काय आहे? संपलं का? एवढंच होतं. तू तर म्हणत खूप जास्त झालंय.
मला ते बॅग हे पिशवी भरून गेली तर तसंच वाटलं मला. आम्ही खाणार
काय कसली?
झरकलाची भाजी. आमच्या भाषेत सांगतात बरं का, मला मराठीत काय सांगतात ते माहीत नाही. भाकर बनवणार आहे.
पत्ता कोबी, पत्ता कोबी,
खड्डा कोबी. मला असंच ऐकायला खड्डा कोबी.
काला कोबी, पत्ता कोबी आणि काला कोबी.
आणि बसली मस्त
तर भाजी मस्त स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी आणि पाणी निघतंय त्याच्यात अजून, कारण की आत्ताच धुतले मी जस्ट आणि अजून त्याच्यात पाणीच निघून राहिले. तर तोडायला मला 1-1.5 तास लागला. त्याचे पप्पा हनीच्या पप्पांनी तोडू लागलं म्हणून लवकर तोडले गेले, नाही तर मला 2-1 तास तरी लागले असते. तर तोडून घेतली भाजी आणि पहिले थोडीशी उकडून घेईल मी आणि भाजी उकडून घेते थोडीशी आणि मग फोडणी करूया, है ना. चला लवकर पटापट, टाईम पण झालेला आहे, भूक लागलेली आणि हनीच्या पप्पांना. तर चला लवकर पटापट बनवूया. तर पाणी झाले थोडंसं नॉर्मल गरम आणि मी आता थोडंसं टाकून देते, थोडंसं म्हणजे पूर्ण भाजी टाकणार आहे. पाणी गरम झालेलं आहे.
थांब, थांब.
डी बी आहे. डी का डी आहे? हा, डी का डी? बी.
व्यवस्थित दे.
पूर्ण नाही टाकणार आहे, एवढी सोडते, थोडीशी ठेवते है ना एक भाजीसाठी, म्हणजे एका जणासाठी होईल ती. काय ग भाजी झाली आहे मस्त, शिजून गेली आहे. आणि आता ते पाणी मी काढून घेईल आणि भाजी काढून घेईल मस्त, पाणी नितरू देते. आणि कशात ठेवायचं बरं पाणी नितरू,
दुसरं बघ काहीतरी अभ्यास
गरम पाणी येते थोडंसं, थंड होऊ देते पहिले.
कुठं लावलं तिकडे फोन सापडत अभ्यास.
आणि मग पाणी मस्त काढून घेईल मी आणि मग फोडणी करेल. ती जास्त भाजी होती आणि केवढी झाली, पाणी पूर्ण नितरवलं ना, त्याच्यामुळे भाजी एकदम थोडीशी होऊन गेलेली आहे. तर आता मी न तेल टाकताच थोडीशी भाजून घेते भाजी, थोडीशी भाजून घेते मी. तर तेल टाकून घेतले आणि नंतरून मग हे आपलं लसूण आणि मिरची वाटलेली तसंच टाकलेलं आहे मी, वाटून घेतली मोठी मोठी आणि वरून टाकले मी. बघा कशी दिसते भाजी मस्त. आणि मी याच्यात अजून टाकणार आहे वटाणे. वटाणे टाकल्यावर अजून मस्त भाजी लागते, वास तर एकदम भारी येऊ राहिला. तर वटाणे टाकून देते मी आता. तर वटाणे ॲड केले मी आणि आता मस्त भाजून घेते, भुजून घेते, म्हणजे शिजून तर गेलीच आहे. आणि आता वटाणे शिजायला पाहिजे.
तर आता एक टाकणे झाकून घेते मी, म्हणजे वाटाणेही मस्त शिजून जाईल आणि भाजीही मस्त होऊन जाईल. तर आता झाकून घेते. तर माझी भाजी झाली आहे तयार, बघा मस्त झाली आहे. आणि इकडं पोळ्या पण झालेल्या आहे. मी भाकर टाकणार होते पण ते दोघंजण म्हणले, हनी आणि तिचे पप्पा, की भाकर नाही खाणार कारण की भाजी पण कोरडी आहे आणि भाकर ही कोरडी होऊन जाईल, तर पोळ्याच कर असं करून. तर मग भाजीच बनवली आहे, बघा मस्त झाली आहे भाजी आणि एकदम टेस्टी पण असणार असं वाटतंय मला, पण ते खाल्ल्यावर माहीत पडेल आता. झाले डन पोळ्या पण. आणि थोडीशी खाऊन बघते की तिखट असेल I think. छान आले, बऱ्याचपैकी चांगले आले. <laughs> पहिल्यांदा बनवलेले आहे तर माझ्या पद्धतीने है ना, तर मस्त टेस्टी आहे. तुम्ही पण बनवून बघा आणि कमेंट करा कशी झाली कशी नाही. आणि एकदा पण तुम्ही नक्की ट्राय करा. And bye.